मला माहिती आहे तुम्ही हटकून केलंय म्हणून. होय हा, एवढा पण हटतपणा नसतोय. बस झाला की.
अरे खाऊन दे ना.
बरेच दिवस झाला आहे ना माझ्या हाताचं वांगच नाही केलं बघा. हा, आणि सगळ्या जणांनी मला भाऊ बहिणीनं मला कमेंट टाकल्या तर संगीता प्रोडक्शनवरनं व्हिडिओ टाकला होता त्या दिवशी मटणाच्या चटणीचा. तर मला सगळेजण भाऊ बहीण म्हणले तर ताई प्लीज पहिल्यापासून ही रेसिपी सांग, म्हणजे पूर्ण रेसिपी, कसं मटण शिजू घातलं, कसं काय केलं. तर मग मी तुम्हाला नक्कीच टाकीन बरं का मटणाची चटणी. आता इकडे चाललेलं आहे थोडं. आज काय बनवायचंय? आज बनवायचंय मस्तपैकी. तुम्हाला बोलण्याच्या नादात कांदा आपलं खोबरं करपलं राव. आज बनवायचे आपल्याला एक टांग का मुर्गा आहे की नाही मस्त. तर त्याच्यासाठी मी खोबरं घेतलंय थोडं. हे बघा, खोबरं घेतलंय आणि थोडं शेंगदाणे घेतले, तर कांदा घेतलाय बघा भाजून. तर आता आणलाय आपण मसाला काढून. याच्यामध्ये मी लाल मिरची टाकली. लाल मिरची म्हणजे आपलं घरचं तिखट टाकलंय. थोडा मसाला टाकलाय परवीन, लसूण आणि अद्रक, कोथिंबीर, अद्रक नाही कोथिंबीर. इकडं आपले वांगे मस्तपैकी चिरून घेतले आहेत. आता मसाला टाकते. कांदा पण मस्त घेतलाय काढून. चला मग आता. आता हे बघा, हे कढीपत्त्याचे रोप होता भावांनो बहिणींनो, हे बघा बाई, हे का. आता इथं असे कढीपत्त्याचे रोप आले तर मग आता हे उपटायचे तर दिसले का, हे उपटून सही ना आता लावायचे. लय नीट आहे मला. आता हे बघा, हे उपटायचं आहे आपल्याला हे कढीपत्त्याचं झाड. आणि हे JCBनं उपटून देणार आहे तो माणूस. JCBनं उपटून सही ना हे डब्यात लावायचं आहे, तर त्याच्यासाठी ठुलं आहे. याला पाण्या गिठुळ्या कशा आल्यात बघा ना, छोटे छोटे. जांभळा असते तर ठुले असते का बरं, सांगा बरं. हा बघा, ओळखा बरं काय आहे हे का. असे मी तर गप्पा गप्पाच खाल्ले असते बाय. बघा किती छान आहेत की, असे मस्त खाऊ वाटतात. हे पडले झाडं उगतात, याला लय मोठे आलते. अशी गोष्ट आहे. टाका मग एक एक कमेंट. काल माती आणली होती बरं का भावना बहिणो, याची वावरातून तिकडे जाऊन माती आणली होती. तर मग 2-3 झाडं लावले कोरपडीचे आणि याचे. हा बघा, आहे का, दिसले का? कोरपडीचे 2-3 झाडं लावले होते, लावले होते म्हणजे लावलेत. टोपल्यामध्ये काही लावले तर, डब्यामध्ये तिकडे काही लावले तर. कारल्याचं येईल बघा कसं आला हे मस्त. आता इथं आलाय, आता याला उपटू पण शकत नाही.
हा रीती बरोबर.
है ना बरं?
हा ते पलीकडे माणूस बघायला बघ, ते गाडीहून पलीकडे तो ते वळली हो गाडीकडे.
तो काय बोलतोय? एका डोक्या एका दगडात डोकं फोडून त्याच्यावर दुसरं काहीच करणार नाही.
हां.
ते बाबा तर.
मग त्याच्याच वावर त्या डोकं फोडू.
मग पण्या घ्यायला लागले, आपलं गोण्या घ्यायला लागले.
भंगार जमा करू राहिले काय?
मग भंगार आले भंगार.
इकडे कुठं भंगार आहे आता ही?
हा?
इकडे कुठं भंगार आहे म्हणलं?
हाय का मामा भंगार?
ते तिकडे भंगार आहे, जा तिकडे त्या वस्तीमध्ये जावा तिकडे पलीकडे.
बघा सुपरस्टार वर तुमच्या ढेकळाची सुपरस्टार बघा ना, कसले दिवस आले तर भंगार याचावं लागायले. कसले दिवस आले. आम्ही ढेकळाचे सुपरस्टार आहोत, ढेकळाचे.
सुपरस्टारला भंगारच यायचं लागतंय, पुढं लय मोठे नाही तर याचे भंगार जाय चल.
या दाजीनं आणलंय. बघा बघा मित्रांनो, हे असे मालक असले ना मग काय मस्त कुत्र्याची मजा राव. बघा ना भांड भांड मटण आणलंय मी मस्त, म्हणलं वावरामध्ये करा चिकन. 1 किलो चिकन आणलंय. हा बघा, हे मा दाखव दाखव काढून सेन. हे मस्त त्या कुत्र्याला टाकू टाकू द्यायला लागले तर. वा रे वा, हे बघा, हाय का पाहिलं काय?
नंतर काय?
नाही नाही, राहू दे राहू दे.
त्याला कोण टाकणार?
हा दाजी, राहू दे ना, कशाला टाकायला लागला बाप. वा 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 वा, मस्त मजा आहे, मस्त आहे मस्त आहे.
त्याला खाऊ दे ना.
हो.
त्याला कोण टाकेन आपल्या?
आणि मी काय खाईन?
टाकतो नाही खाली काय तर.
हा बघा, थैलीमध्ये ना मस्त भुगणं बिगणं सगळा मसाला आणलाय मी आणि चालता चालता 1 किलो चिकन घेतलंय. मी म्हणलं चला आपण वावरामध्ये आज म्हणलं राहू तिथंच आणि तेच मस्तपैकी चिकन करू.
काय ना.
खाय बाबा, खाय ना.
आता काय तसं काय बघ.
आला रे आला आला, मोठा पाऊस आला, आला रे पाऊस आला, टुडून टुडून आला रे पाऊस आला, टुडून टुडून पाऊस आला रे मोठा. उली, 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 उली. काय घेऊ, हे घेऊ का? पाऊस आला चला. हे बघा, गाडी फसवली हे का बघा, गाडी फसली आमची चिखलामध्ये. जायला चला, bye bye, take care Bablu भाई, बाय बाय बबलू भाई. बबलू भाईला बा चपाती आणल्या होत्या मी दोन. बबलू भाई बाय, घे काळजी, take care Bablu, bye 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 bye. बसावा आता इथं. पाऊस आला भांडण भांडण, सकाळी सकाळी आलतच राहणार, पण लय पाऊस आलाय आता, वापसा नाहीये.